Manoj Jarange P M मोदींपेक्षा मोठे नेते, त्यांना अख्खा हिंदुस्तान घाबरतो, छगन भुजबळांचा टोला. मनोज जरांगे पीएम मोदींपेक्षा सुद्धा मोठे नेते असून त्यांना अख्खा हिंदुस्तान घाबरतो, असा टोला राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar गटाचे नेते छगन भुजबळ यांनी लावलेला आहे. नाशिकमध्ये पत्रकारांशी संवाद साधताना त्यांनी थेट मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्यावर निशाणा साधला. मी कोणाच्याच बापाला घाबरत नाही, उमेदवारी जाहीर करायला उशीर झाला म्हणून मी नाशिकमधून माघार घेतली असल्याचं छगन भुजबळ यांनी म्हटलेलं आहे. छगन भुजबळ यांनी मनोज जरांगे पाटील यांच्यावर जोरदार निशाणा साधला आहे. ते म्हणाले की जरांगे म्हणजे काय, पंतप्रधान मोदींपेक्षा सुद्धा फार मोठा नेता, त्यामुळे संपूर्ण हिंदुस्थान जरांगेंना घाबरतो. त्यांची अक्कल हुशारी किती, काहीही बडबड करतात. ते नाशिकात येऊन बोलतात ओपनची जागा आहे, ओबीसीनी लढू नये. बीडमध्ये जाऊन म्हणतात ओपनची जागा आहे, ओबीसीनी लढू नये. पण त्यांना एवढंही कळत नाही की ओबीसीनी विधानसभेत लोकसभेत आरक्षण नाही. छगन भुजबळ यांनी पुढे सांगितलं की आम्ही आत्तासुद्धा आम्ही येवलामध्ये ओपन आहोत, तिथून निवडून येतो. समीर भाऊसुद्धा ओबीसी असून इथूनच खासदार म्हणून निवडून आले. ते तर पूर्वी असं पण बोलले होते की मोदींना महाराष्ट्रात येऊ देणार नाही, पण मोदी साहेबांच्या तर एवढ्या जंगी सभा होतात, सध्या ते गिनतीतसुद्धा नाहीत. उगाच बेडकासारखं फुगायचं काही कारण नाही, असा टोला त्यांनी जरांगे पाटील यांना लगावलेला आहे.
असं ना? हो काय म्हणजे जरांगे म्हणजे काय, पंतप्रधान मोदी साहेबांपेक्षा फार मोठा नेता ना काय, म्हणून सगळं अख्खा हिंदुस्थान घाबरलाय त्या जरांग्याला. तर काय सांगतोय, काही बडबडतंय, काही बडबडतंय. त्याचा त्याची अक्कल हुशारी म्हणजे किती हो. तो नाशकात येऊन बोलतो की इथे ओपनची जागा आहे, ओबीसीनी का लढावं. बीडीमध्ये बीडमध्ये जातो, ही ओपनची जागा आहे, मग तुम्ही ओबीसी इथं का लढता. मग त्याला हेही कळत नाही की ओबीसींना विधानसभेत लोकसभेत आरक्षण नाही. आता आम्ही सुद्धा येवला ओपन आहे, तिथूनच निवडून येतो. समीर भाऊ ओबीसी असले तरी इथूनच निवडून आले होते खासदार. आता ज्याला एवढं सुद्धा समजत नाही त्याला आता काय सांगायचं आपण. आणि मोदींना तो तर असं पण बोलला होता, मोदींना महाराष्ट्रात येऊ देणार नाही असं काहीतरी म्हणाला होता पूर्वी, आठवतं का? आता मोदी साहेबांचे तर एवढ्या जंगी सभा होतात मोठमोठ्या, आणि त्याची तो कोणी तो गिनतीत सुद्धा नाही सध्या. उगीच आपला बेडकासारखं फुगायचं काय कारण आहे?
Bureau report, S B N Marathi, Nashik.